नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी छान चटपटीत अशी आणि व्हिटॅमिन सी भरपूर असणारी कवठाची चटणी बनवणार आहे. खूप छान होते, टेस्टी होते, नक्की करा. हे पहा, एकदम छान असा हा कवठ निघालेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. हे सर्व चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. आतमध्ये खूप गर असतो, तर हे सर्व काढायचं आहे आणि याच्या ज्या शिरा आहे त्या काढून टाकायच्या आहेत. हे पहा, या प्रकारे सर्व गर हा काढून घ्यायचा आहे आणि यामधल्या ह्या श ह्या ज्या शिरा आहेत त्या बाजूला करायच्या आहेत. आता हा जो कवठ आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. इथे या प्रकारे हा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आता जेवढा कवठ आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे किंवा मग थोडासा कमी घ्यायचा आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ हा इथे वापरायचा आहे. आता एका पॅनमध्ये एक वाटी हा गूळ मी इथे घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आता ते पॅन हे गॅसवर ठेवून एक दोन चमचे हे पाणी टाकायचं आहे. गूळ हा फक्त वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाही. हे सर्व खडे विरघळेपर्यंत हलवत राहायचं आहे आणि गॅस हा बारीक करायचा आहे. गूळ आता इथे पूर्ण विरघळलेला आहे. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी जिरा पावडर, चवीनुसार मीठ, थोडासा चाट मसाला. आता हे सर्व या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हा जो कवठ आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आणि हा कवठ आता या गुळामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. ही चटणी एवढी छान होते आणि महिनाभर टिकते, खूप टेस्टी होते.
हे पहा, एकदम कलर एकदम छान आलेला आहे. आता हे मिश्रण आटेपर्यंत बारीक गॅसवरच हे हलवत राहायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, इथे हे मिश्रण पूर्ण आटलेलं आहे. आता इथे गॅस हा बंद करायचा आहे. ही चटणी थंड झाली की एका काचेच्या बरणीमध्ये तुम्ही ही ठेवू शकता. तशी ती उरणारच नाही, जर केली तर लगेच संपणार, त्याच्यामुळे डिशमध्ये ठेवली किंवा वाटीत ठेवली तरी पण चालू शकते. आता ही एका काचेच्या बाउलमध्ये मी काढणार आहे. विटॅमिन सी भरपूर असणारी ही चटणी तुम्ही अवश्य बनवा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.